नमस्कार, Shegaon Liveमध्ये आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेत 26 लाख बोगस, CM फडणवीसांचा इशारा. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात चर्चेतील योजनेबद्दल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेत तब्बल 26 लाखाहून अधिक बोगस लाभार्थी सापडलेत. या फसवणुकीवरून मुख्यमंत्री फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. आपल्याला माहीतच आहे, सरकारने महिलांच्या सबलीकरणासाठी ही योजना सुरू केली. पात्र बहिणींना दरमहा 1500 रुपये मदत देण्यात येते. त्यामुळे लाखो महिलांना आर्थिक आधार मिळाला आणि ही योजना मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय झाली. पण दुर्दैवाने या योजनेत मोठा गैरवापर झाल्याचं समोर आलं आहे. राज्यभर तब्बल 26,34,000 बोगस लाभार्थींची खोटी कागदपत्र दाखवून दरमहा 1,500 रुपये घेतले. विशेष म्हणजे ही प्रकरणं काही मोठ्या मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच सर्वाधिक नोंदवली गेली आहेत. सरकारची कारवाई. सरकारने या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. सध्या सर्व पात्र लाभार्थींची eKYC पद्धतीने पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने निधी घेतला आहे त्यांचा तात्काळ लाभ बंद होईल. मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट शब्दात सांगितले की सरकार कोणत्याही परिस्थितीत फसवणूक सहन करणार नाही. नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना फडणवीस म्हणाले की लाडकी बहीण योजनेचा गैरवापर करणाऱ्यांची चौकशी सुरू आहे. चुकीच्या मार्गाने पैसा घेतलेल्यांचा लाभ थांबवला जाईल. त्यामुळे प्रामाणिक आणि पात्र बहिणींना काही काळजी करण्याचे कारण नाही, असे स्पष्ट केले. मित्रांनो, ही योजना खरी पात्र असलेल्या महिलांसाठी आहे, पण काही जणांच्या लोभामुळे सरकारला कठोर पावलं उचलावी लागत आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा बोगस लाभार्थ्यांवर कडक कारवाई व्हायला हवी का? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.